आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
काय खरं कारण सांगणार होतीस?
हेच की यात भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न यापैकी कोणाचीच चूक नाहीये. खरं तर तुमच्या मानसिक थकव्याचं खरं कारण तर मी आहे.
म्हणजे?
अर्थात हेच की की मी तुम्हाला किती दुःख दिली आहे. तुम्ही माझ्यासाठी किती कष्ट सहन केले आहेत.
महाराज येत आहेत.
दीर भावजाईमध्ये काय गप्पा चालल्या आहेत?
भाऊजी मला विचारत होते की जे तुम्ही त्यांना म्हणाला की हे राज्य आता सांभाळा, ते त्यांच्या कुठल्या चुकीमुळे म्हणाला. यांना असं वाटतंय की मला तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी माहीत असतात, म्हणून मी त्यांना आता खरं कारण सांगून टाकेन.
मग
मी त्यांना खरं कारण सांगणारच होते, तितक्यात तुम्ही आलात.
काय खरं कारण सांगणार होतीस?
हेच की यात भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न यापैकी कोणाचीच चूक नाहीये. खरं तर तुमच्या मानसिक थकव्याचं खरं कारण तर मी आहे.
म्हणजे?
अर्थात हेच की की मी तुम्हाला किती दुःख दिली आहे. तुम्ही माझ्यासाठी किती कष्ट सहन केले आहेत. शेवटी समुद्रावर इतका मोठा सेतू बांधून लंकेत पोहोचला. राक्षसांच्या असंख्य सेनेसोबत त्या महान युद्धात आपल्या प्राणांची बाजी लावली, आणि तेही माझ्यासारख्या एका साधारण स्त्रीसाठी.
सीते, तुला कोणी सांगितलं की तू एक साधारण स्त्री आहेस?
महाराज, तुम्ही तर गंभीर झाला. मी तर गमतीनं म्हटलं होतं.
सीते, सीता आणि रामाचा संबंध हा काही गमतीचा विषय नाहीये. हा तर एक छोटासा समुद्र होता. तुझ्यासाठी जर धर्तीवर दुसऱ्या जगापर्यंत जरी सेतू बांधावा लागला असता तर मी तिथेही पोहोचेन. तू माझ्या प्रेमाला ओळखत नाहीस.